खरे साहेब, तुम्ही आज गंगागिरी महाराजांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाला भेट दिली आहे, काय भावना?
परमपूज्य गंगागिरी महाराजांच्या 178व्या या जन्मोत्सवानिमित्तानं, पुण्यदिवसानिमित्त आम्ही सर्वजण अनेक वर्षापासून त्या ठिकाणी येतो. परमपूज्य ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने आम्ही त्या ठिकाणी येणं सुरू केलं होतं. तर दरवर्षी या ठिकाणी येतच असतो. समजा आपल्या जिल्ह्यात असेल, संभाजीनगर जिल्ह्यात किंवा बाहेर असेल, कुठे असेल तर मी जाऊन दर्शन करून येतो. आणि परमपूज्य रामगिरी महाराज हे जबरदस्तपणे त्या ठिकाणी कीर्तनकार. सुरुवातीला माझ्या घरी सामायिक दिलेलं आहे, त्याच्यानंतर पण अनेक वेळेस दिल्लीत माझ्या घरी थांबले होते. आणि त्याचप्रमाणे त्यांना इथे गादीवर बसवण्याचं सगळ्यात मोठं काम माझा थोडं सहभाग त्याच्यामध्ये आहे. आणि मग आज एक जबरदस्त कीर्तन प्रवचन संस्कृतमध्ये व शुद्ध मराठीमध्ये त्यांचं जे कीर्तन म्हणजे प्रवचन होतं ना, ते प्रवचन ऐकण्यासारखं असतं. जबरदस्त लाखो लोक त्या ठिकाणी येतात. म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन, गंगागिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, नारायणगिरी महाराजांच्या नतमस्तक होऊन आणि आता पुढच्या वर्षीचा सप्ताह मी विनंती केली त्यांना की आपल्या शहरात यायचं.
या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून परमेश्वराकडे काय प्रार्थना करा?
नाही, प्रार्थना केली नाही इथे. आता ती प्रार्थना करायची म्हणजे कशी की सगळं चांगलं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक पाणी, पाऊस पाणी, नदीत तलाव तलाव सगळे भरू दे, त्यांना पाणी वगैरे मिळू दे आणि तेच नाही तर त्या ठिकाणी त्यांचं शेतीचं उत्पन्न वाढू दे, हे बोलणं.